मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न घोंगावत आहे, तो म्हणजे कार्यकाळ वाढेल का? जर तुम्हाला कार्यकाळ तुमचा वाढून पाहिजे असेल तर नक्की सगळ्यांनी शेवटचा प्रयत्न करा की तुमच्या लवकर आस्थापनेला शिफारस पत्र देऊन तुमचा कार्यकाळ वाढण्यासाठी प्रयत्न करा. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, तुमच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये शिफारस पत्राची वर्ड फाईल दिलेली आहे आणि वेगवेगळ्या आस्थापनेनुसार पण शिफारस पत्र दिलेलं आहे. तुम्ही तिथून डाउनलोड करून तुमचं व्यवस्थित योग्य माहिती भरून तुमच्या आस्थापनेला जमा करा. तिथं जावक आवक क्रमांक नक्की घ्या आणि कौशल्य विकास विभागाला जमा करा, जेणेकरून तुमचा कार्यकाळ वाढण्यासाठी खूप महत्वाचं होणार आहे. तर त्यामुळं जेवढ्या काही प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत कार्यकाळ वाढण्याबाबत, तर लवकरात लवकर ज्यांचा कार्यकाळ संपायला आलेला आहे, ज्यांचा कार्यकाळ संपणार आहे, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा कार्यकाळ वाढवावा तर शिफारस पत्र नक्की द्या. शिफारस पत्र दिल्यानंतर ज्याही आस्थापनेला खरोखर गरज आहे, ज्याही आस्थापनेला रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे सगळ्या आस्थापनेने, त्यामुळं तुम्हाला जर तुमचा कार्यकाळ वाढवून घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की शिफारस पत्र तयार करा. मी शिफारस पत्र कसं तयार करायचं, त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे असले पाहिजे ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा. व्यवस्थितपणे कशा प्रकारे ते शिफारस पत्र पाहिजे तर ते तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही शिफारस पत्र बनवा आणि शिफारस पत्र बनवून तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यासोबत जाऊन ते शिफारस पत्र जमा करा. तिथं पंचायत समितीमधून तुम्ही आवक जावक क्रमांक घ्या. तर सगळ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न होता ना कार्यकाळ वाढण्यासाठी, तर त्याच्यासाठी एकच पर्याय उरला आहे की तुम्ही तुमचे शिफारस पत्र तुमच्या आस्थापनेला जमा करा, जेणेकरून तुमचा कार्यकाळ वाढायला तिथं मदत होईल. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर शिफारस पत्र जमा करा. धन्यवाद.